आभारी आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, ज्यांनी लिहिली आझादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, त्यांच्या चरणी ठेविते मी माथा, त्यांच्या चरणी ठेविते मी माथा. सर्वप्रथम भारत मातेला वंदन करते आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना रंगीत शुभेच्छा देते. शिक्षणाच्या मांगल्याची, संगीताच्या सप्तसुरांची आणि कलियुगाच्या चैतन्यभूमी भारत मातेची, जिथे गुलाबाचा रंग आहे, पारिजातकाचा गंध आहे, काटेपरी वाटेवरून फुलापरी वाटेवर घेऊन जाणारे नवे स्वप्न आहे, जिथे मांगल्याचे लेणे आहे, तिथे तुमच्यासारख्या गुलाबापरी व्यक्तींचे मी पूजा माहोरे,
मी ऐश्वर्या माहोरे
सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
मंगलक्षणी या निनादाचे भाग्य लाभले चौघड्याला, आसमंत तिरंग्याने नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला. आज 26 जानेवारी, ज्या दिवशी आपल्या देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील नव्या
देशाच्या स्वातंत्र्यासाठी पुरुषांनी अविरत संघर्ष केला. त्याचाच परिणाम म्हणून आज आपण स्वातंत्र्य भारतात मोकळा श्वास घेत आहोत. जेव्हा त्यागाचे स्वप्न सत्यात उतरले, देश स्वतंत्र झाला, त्या देशांसाठी एवढंच म्हणावंसं वाटतं.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. ओढ आहे प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची, दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. अज्ञान, भ्रष्टाचार, गरिबी दूर करण्यासाठी मनामनात प्रेमाचा दीप पेटवूया. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन करूया. मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री लुकेश रावे सर तसेच माननीय श्री उमेश वडुरकर सर यांना नम्र निवेदन करते की त्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करावे. मध्ये प्रथम क्रमांक पटकविलेला आहे. त्याकरिता मी सतीश पुरी सर यांना विनंती करते की त्यांनी हाशिम उस्मानचा सर्टिफिकेट देऊन गौरव करावा.
देशमुख या विद्यार्थिनीने बुक बॅलन्सिंग आणि सॅक रेस या दोन्हीही गेममध्ये प्रथम क्रमांक पटकविलेला आहे. मी सचिन घोंगडे सर यांना अशी विनंती करते की त्यांनी परी देशमुख हिचा गौरव करावा.
यांचे स्वागत सतीश सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. पाहुण्यांचे स्वागत.
तिरंगा आहे मान आमुचा, तिरंगा आहे सन्मान आमुचा, मानवंदना.